Hello friends, welcome to Saad English Academy. मित्रांनो, आज आपण खूप खूप सोपा टॉपिक शिकणार आपण, खूप सोपा. तुम्हाला प्रत्येक जण एक प्रश्न नक्की विचारतो, तुला बनायचे आहे का, तुला अमुक बनायचे आहे का, तुला तमुक बनायचे आहे का, तुला हे बनायचे का, तुला काय बनायचे, असा प्रश्न प्रत्येकाला विचारला जातो. लहानपणी असो, मोठेपणी असो, केव्हाही. लहानपणी सर्वांचे स्वप्न खूप मोठे असतात. लहानपणी कोणी म्हणतं मला डॉक्टर बनायचे, कोणी म्हणतं मला इंजिनियर बनायचे, कोणी म्हणतं मला कलेक्टर बनायचे, कोणी म्हणतं मला फॉरेनला जायचे. दहावीमध्ये जातात, दहावी पास होतात आणि जसे जसे ते मोठे होतात त्यांचे विचार आपोआप बदलत जातात. जो व्यक्ती डॉक्टरचं स्वप्न पाहतो तो छोट्या नोकरीपर्यंत येऊन जातो. तुम्ही पाहिलं असेल की ज्या कोण एक शिपाईची एक्झाम द्यायची आपल्या शिपाईची एक्झाम, आणि ती एक्झाम देण्यासाठी सुद्धा लाखो फॉर्म येतात. जागा असेल 10, 20, 2000 असेल, पण लाखो फॉर्म येतात. गव्हर्नमेंट तर सर्वांना नोकरी देणार नाही आहे. मग आता त्यासाठी तुम्हाला स्वतःला डेव्हलप करा, इम्प्रूव्हमेंट करा स्वतःमध्ये, की ती नोकरी मला कसं मिळेल. बघा, नोकरी प्रत्येकाला भेटेल असं नाही आहे, आणि जरी नोकरी नाही भेटली ना तरी स्वतःला एवढं टॅलेंटेड बनवा की त्या टॅलेंटच्या दमवर तुम्ही स्वतःचं पोट भरू शकणार आहे. मग हा जो टेबल आहे ना, टेबल जो टेबल आहे, do you want to become, बस एवढं आहे. आणि वाक्य म्हणजे हे वाक्य जसं जसं घ्यायचे, चेंजेस काहीच करायचे नाही, मी खूप सोप्या पद्धतीने सांगतोय. Do you want to become म्हणजे बनायचे आहे का, म्हणजे तुला बनायचे आहे का. आता मला तुम्हाला म्हणजे पाहिजे, तुम्हाला डॉक्टर बनायचे आहे का, do you want to become doctor. तुम्हाला इंजिनियर बनायचे आहे का, do you want to become engineer. आणि याचे उत्तर नेहमी येस किंवा नो मध्ये द्यायचे, येस किंवा नो मध्येच. जसं आता मला कोणी विचारलं, समजा आता XYZने मला प्रश्न विचारला, do you want to become doctor, जर मला बनायचं असेल तर काय म्हणेल, yes I want to become doctor. Shortcut yes I do, किंवा नो I don't, किंवा yes no I don't want to become doctor. Yes किंवा नो, दोनच उत्तर द्यायचे, एक तर येस असेल, एक तर नो असेल. मग आता बघा, हे चार वाक्य, तीन वाक्य आहेत. पहिलं वाक्य, तुला डॉक्टर बनायचं आहे का, मी मागेच बोललो तुम्हाला. पहिलं काय आहे ना, do you want to become, जसं तसं घ्या, काही चेंजेस करू नका. जसं आता बघा, do you want to, okay, do you want to become, आणि डॉक्टर का करता डॉक्टर, आणि शेवटी question mark, do you want to become doctor. दुसरं वाक्य काय, तुला शिक्षक बनायचे आहे का.
तुम्हाला मी काय बोललो, इथून तर इथपर्यंत जसं तसं घ्यायचंय. जसं do you want to become, शिक्षकला काय म्हणतात? टीचर. मग कसं वाक्य, do you want to become teacher? आणि तिसरं वाक्य, तुला विचारवंत बनायचं आहे का? आता इथं काय आहे? विचारवंत. सुरुवात तुम्हाला माहिती काय करायची, do you want to become, बस. बाकी विचारवंताला काय बोललो मी? Philosopher. Do you want to become philosopher? असं वाक्यांची घरी प्रॅक्टिस करायची. आणि तुम्हाला माहिती आहे, मी फक्त वाक्य शिकून मोकळा नाही होत, मी काय मुलांना बोलवतो आणि त्यांच्याकडनं थोडंसं प्रॅक्टिस करून घेतो. ओके राज, इकडे तुम्ही विचार करत असणार की हा मुलगा व्हिडिओमध्ये नेहमी दिसतो, कारण त्याला खूप हौस आहे व्हिडिओमध्ये न्यायची. आता यापुढे तो कमी दिसेल. आता मी दुसऱ्या मुलांना आता चान्स देणार आहे, कारण तो नेहमी मला सांगायचे, सर मला व्हिडिओमध्ये घ्या. त्याला शिकायचं पण आहे. त्याला जर मी आज चान्स दिला तर त्याचा एक आत्मविश्वास वाढून जाईल. आता यापुढे तो थोडं कमी दिसेल तुम्हाला. ओके, आता दुसरी मुलं तुम्हाला दिसणार आहेत. आज कदाचित हा त्याचा शेवटचा व्हिडिओ असेल किंवा अजून एखाद्या व्हिडिओमध्ये तो दिसेल. बेटा, तुला म्हणायचं असेल की तुला डॉक्टर बनायचं आहे का? हां, पहिले ऐकून घाई नको करायचं, पहिले ऐकून घ्यायचं नंतर बोलायचं. तुला डॉक्टर बनायचं आहे का? आता शिकलो कसेल?
Do you want to become a doctor?
Do you want to become doctor?
Do you want to become a doctor?
धमकी नाही द्यायची बेटा. Do you want to become doctor?
Do you want to become a doctor?
एक do you want to become?
Do you want to become?
Do you Do you Do you want to become?
Do you? Do you? Do you want to become
एक expression they. Do you want to become doctor?
Do you want to become a doctor?
धमकी नाही द्यायची आपल्याला, पोरं ते घाबरून जातील बाबा. हे काय यार ते असं, आणि मी वेणी टाकून देतो तुला, वेणी बांधून देऊ असं.
No.
हा, बोल आता बोल. Do you want to become doctor?
Do you want to become a doctor?
Do you want to become doctor?
Do you want to become a doctor?
हा, आता तुला म्हणायचे तुला रायटर बनायचे का? रायटर म्हणजे लेखक. तुला लेखक बनायचं आहे का? तर कसं म्हणेल?
Do you want to become writing?
Writing नाही रे, रायटिंग म्हणजे लिहित. Writer. Do you want to become writer?
Do you want to become writer?
परत एकदा.
Do you want to become a writer?
धमकी नाही द्यायची. Do you want to become?
Do you want to become writer?
तर ठीक आहे, मी दुसरं मुला ये रे बेटा. हा पैलवान मी तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये दिसतो ना, कारण बाकीचे विद्यार्थी शाळेत गेलेले असतात आणि मला जो फ्री टाईम असतो तो शूटिंग करावं लागते. बेटा, आता तुला म्हणायचे फिलॉसॉफर माहिती ना? हां, तुला विचारवंत बनायचं आहे का?
Do you want to philosopher?
<laughs> नाही. परत एकदा.
Do you want to philosopher?
मी काय चुकतोय सांगा बरं का, 2 मिनिटं मला कमेंटमध्ये टाकायला लागेल हा, की हा काय चुकला होता. लागेल हा व्हिडिओ थोडा पॉज करा आणि हा काय चुकला आणि मला कमेंटमध्ये टाकला की हा काय चुकला. ओके, व्हिडिओला थोडं पॉज करून बघ जात. हा, काय आहे?
Do you want to be philosopher?
नाही ना, बघ ना बेटा.
Do you want to become philosopher?
Do you want to become philosopher?
एकदम do you want to become?
Do you want to become philosopher?
Do you want to become philosopher?
Do you want to become philosopher?
Do you want to become?
Do you want to become philosopher?
तुला इंजिनियर बनायचे आहे का?
Do you want to engineer?
Do you want to become?
Do you want to become engineer?
Do you want to become engineer?
Do you want to become engineer?
तुला सोनार बनायचे आहे का?
Do you want to goldsmith?
अरे हे बिकम घेणार बाबा. Do you goldsmith कसं काय येईल? Do you want to become goldsmith?
Do you want to become goldsmith?
आवाज.
Do you want to become goldsmith?
आवाज एकदम.
Do you want to become goldsmith?
Speak लावले. तुला लोहार बनायचंय का? लोहारला म्हणतात black Smith.
Do you want to become blacksmith?
नाही. परत.
Do you want to become blacksmith?
परत.
Do you want to become blacksmith?
तर ठीक आहे, जा. आता पहिले किती सोपं वाक्य आहे तरी मुलं चुका करतात. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, चुकणार तर शिकणार, चुका करायच्याच. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रत्येक चुकाच करणार. चुका एकदा होते, दोनदा होते, तीनदा होते, चौथींदा चुका नाही करायचं. कारण चुका ही शिकण्यासाठी असतात, प्रत्येक चुका नाही चालणार. तर मला वाटतं हा तुम्हाला हे वाक्य समजले. तुम्हाला मी 3-4 वाक्य देतो होमवर्कसाठी, ते तुम्ही नक्की मी ते होमवर्क तुम्हाला कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला रिप्लाय देईल ते वाक्य बरोबर आहे का नाही आहे ते सांगेल तुम्हाला मी. ओके, पहिलं वाक्य घ्या, तुम्हाला राष्ट्रपती बनायचं आहे का? राष्ट्रपतीला काय म्हणतात ते तुम्ही बघून घेतात. दुसरं वाक्य, ओके, तुम्हाला नगरसेवक बनायचं आहे का? नगरसेवकला काय म्हणतात ते पाहून घ्यायचं. तिसरं वाक्य, तुम्हाला अमेरिकेचे नागरिक बनायचे आहे का? ओके, अमेरिकेचे नागरिकला काय म्हणतात ते बघून घ्यायचं. हां, चौथं वाक्य, तुम्हाला व्यावसायिक म्हणजे बिझनेसमॅन बनायचे आहे का? हे 4 वाक्य मी तुम्हाला दिले, तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून द्यायचे, मी तुम्हाला रिप्लाय नक्की देईल, 100% देईल मी रिप्लाय. ओके, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, कारण तुमचं कमेंट आणि लाईक आम्हाला प्रोत्साहन देतं. ओके, हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल thank you very much. तुम्ही धन्यवाद.
Thank you very much.